नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मिरजेत जनसुराज्य पक्षाचे नेते समितदादा कदम यांच्या प्रयत्नाने 30 ते 35 वर्षाच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी. मिरजेतील ST workshop समोरील 30 ते 35 वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्त्याचा प्रश्न जनसुराज्य पक्षाचे नेते समितदादा कदम यांच्या पाठपुराव्याने मार्गी लागला असून सदरच्या रस्त्याच्या कामाला आजपासून सुरुवात करण्यात आली. याबाबत भाजप नेते मोहन वनखंडे व समितदादा कदम यांनी या रस्त्याच्या कामाची पाहणी केली. मिरज सांगली रस्ता ते सिनर्जी हॉस्पिटल ते ST workshop, Karanja चौक, ईदगाह माळ इथापर्यंतचा 1.25 किलोमीटर लांबीचा हॉटमिक्स डांबरीकरण रस्त्यासाठी तब्बल 2.5 कोटींचा निधी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बजेटमधून मंजूर केलाय. सदरच्या रस्त्याच्या कामासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते समितदादा कदम आणि अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी उपमुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता. आज प्रत्यक्ष या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. गेली 30 ते 35 वर्षाच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी समितदादा कदम व मोहन वनखंडे यांचा नागरी सत्कार करून आभार मानले. तर जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे आणि प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी विशेष प्रयत्न करून मिरजेतील नागरिकांना खड्डेमय रस्त्यातून मुक्त केल्याबद्दल भाजप नेते मोहन वनखंडे यांनी त्यांचे आभार मानले. यावेळी महादेव कुरणे, पंकज म्हेत्रे, दिगंबर जाधव, सागर वनखंडे, श्रीकांत एडके, अमित शिंदे, योगेश दरवंदर, ST depot workshop प्रशासन, गजानन हाऊसिंग सोसायटीमधील नागरिक, लालनगर व या भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी ST वर्कशॉपचा सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक निसार अहमद इब्राहिम नदाफ. आज इथं कदम साहेबांच्या माध्यमातून इथं जर 1100 मीटरचा रस्ता झालेला आहे. वार्ड क्रमांक 2 आणि 3च्या नगरसेवकांनी प्रयत्नांनी केलेला आहे आणि नागरिकांची आणि आमच्या ST वर्कशॉपमधल्या जवळपास 500-600 कर्मचाऱ्यांची चांगली सोय त्यांनी केलेली आहे. कारण का पावसाळ्यामध्ये तिथं गुडघाभर चिखल होता, यांना यायला जायला अपघात वगैरे होते, गाड्यांचं म्हणजे चिखलामध्ये घसरगुंडी होऊन हे होत होते. त्यांची चांगली सोय केलेली आहे. त्याबद्दल आज त्यांच्या वनखंडे साहेब आणि कदम साहेब यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. त्यांनी चांगलं काम केलं आहे आणि त्यांना पुढील वाटचालीस आमच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मिरज शहरातील एक सर्वात महत्त्वाचा दुवा असणारा रस्ता म्हणू आपण की इथं असणारं ST workshop, Synergy hospital, Seva Sadan hospital आणि ST वर्कशॉपमधील सर्व कर्मचारी, गजानन हाऊसिंग सोसायटी आणि इथं असणाऱ्या मोठ्या वसाहतीमध्ये राहणारे नागरिक या सर्वांच्यासाठी आवश्यक असणारा हा रस्ता, याचं काम सुरू झालेलं आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आमचे नेते विनयजी कोरे साहेब आणि समीदादा कदम यांनी हा रस्त्याची मागणी केली आणि हा रस्ता बजेटमधून जवळजवळ 1100 मीटर लांबीचा हा रस्ता दोन शहरामधला दोन भागांना जोडणारा दुवा म्हणून आपण खूप वर्षाची प्रलंबित मागणी होती की येणारे MIDCतून येणारे जे लोक आहेत, गोदरेज फॅक्टरीपासून त्यांना मिशन चौकात जावं लागायचं आणि मिशनमधून सांगली किंवा मिरजमध्ये जावं लागायचं. अशा लोकांची आता सोय MIDCच्या असतील, ST workshop असतील, गजानन हाऊसिंग सोसायटी किंवा येणाऱ्या हॉस्पिटलमध्ये येणारे जे लोक आहेत, सेवा सदन आणि इथं असणार सिनर्जी हॉस्पिटल, हे जे मोठी हॉस्पिटल झाले आहेत, या लोकांना येणाऱ्यासाठी किंवा ॲम्ब्युलन्ससाठी खूप मोठी सुविधा झाली आहे. आणि हे मंजूर करून देण्यासाठी आमचे नेते माननीय समीदादांनी खूप मोठं योगदान दिलं आहे. हे खरं मला आश्चर्य वाटतंय की दादांनी हे खास बाब म्हणून देवेंद्रजीकडे जाऊन बजेट बुकमध्ये हे काम मंजूर करून घेतलं बाय नेम. त्यासाठी विशेषतः समीदादाचे मी मनापासून आभार मानतो या सर्व लोकांच्या वतीनं की हे बाय नेम मंजूर करून प्रभाग क्रमांक 2 आणि 3 या दोन्ही नगरसेवकांची मागणी होती. दादा, 2 नंबर आणि 3 नंबरचा हा मधला असणारा दुवा आहे, इकडे गेला तर 2 नंबर, इकडे गेला तर 3 नंबर, आणि ह्या लोकांचा दुवा हा साधण्याचं काम समीदादांच्या माध्यमातून हा रस्ता बजेटमध्ये आलाय. त्याचं काम सुरू झालंय. सुरू झालंय म्हणता म्हणता आपण ह्या 15 दिवसाचे काम संपेल आणि ह्या इथं असणाऱ्या हॉस्पिटलची, ST workshop कर्मचाऱ्यांची, इथल्या अधिकाऱ्यांची आणि इथल्या नागरिकांची खूप मोठी सोय झाली आहे. त्यामुळे मी म्हणेन की धन्यवाद जसं देवेंद्रजी तसं धन्यवाद विनय कोरे साहेब आणि धन्यवाद समित दादा.